नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI channel पुन्हा एकदा स्वागत आहे. आज व्हिडिओ घेऊन आलो गव्हाचा. आम्ही आहे का नाही एकरी आहे का नाही 15 ते 20 क्विंटल गहू काढतो. ते कसा काढतो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो. तुम्हाला जर व्हिडिओ जर चांगला जर वाटला तर तुम्ही लाईक शेअर करजा आणि एका मित्रांना शेअर करजा, काऊन की त्यांना बिन उत्पन्न काढलं पाहिजे. 15-20 क्विंटल काही सोपी गोष्ट नाही एकरी एकरी काढणं म्हणजे. कसं काढतो मी तुम्हाला सांगतो. हे बघा आमचा गहू तुम्हाला दिसू लागला कसा आहे तर या पोझिशनमध्ये. तर तुम्ही सांगू आज या टायमाला आहे का नाही चांगला चांगलाचा गहू आहे का नाही आमच्या गावात नाही असा गहू नाही आहे गच्च झालेला, काऊन की त्याला आपण टायमावर ते सोयच तशी घेतो. टायमाला गवत तसं खत तसं टाकलो, युरिया टायमावर हे करावं लागते, फवारणी कोणची करावं लागते टायमावर, मेन आहे ते गोष्टी टायमावर, पाणी कोण्या टायमाला द्यायला लागते ते बिन टायमावर जातं. मित्रांनो चला चालू करतो मी व्हिडिओ, कसं करावं लागते तुम्हाला आणि कसं एकरी 20 क्विंटल तुम्ही आहे का नाही गव्हाचं उत्पन्न काढतात ते मी तुम्हाला सांगतो. तर आम्ही तर काढतो बा, तर मी मायच सांगतो की बा एकरी 20 क्विंटल किती काढतो. चला सुरू करतो मित्रांनो. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट तर आपली आहे का नाही गहू टाकायच्या आधी आपली वाई आहे का नाही एक नंबर असली पाहिजे. वाई कशी करायची, जेव्हा आपण पराठी उपटून टाकतो, कोणी आहे का नाही पराठी उपटून टाकते, कोणी कोणाचं वावर सोयाबीन राहते, निस्ता सोयाबीन उपटून टाकते. तर सोयाबीनचं वावर तर चांगलं राहते, पण जे पराठी उपटून राहते ना, मी तेच सांगतो मी तुम्हाला एक नंबर. कारण की पराठीच्या वावरात टाकलं आपण आहे का नाही इकडे पराठीच्या वावरात टाकलेला आहे गहू, आणि इकडे आहे का नाही सोयाबीनच्या याच्यात टाकला होता, नाही याच्यात मी भाजीपाला टाकला होता. पण तरी मी तुम्हाला वाईच सांगतो कसं करावं लागते. मेन कारण आहे वाई. पहिली तर तुम्ही आहे का नाही पलटी, तुम्ही आहे का नाही पराठी जर असाल तुमच्या शेतात जर तुम्ही गहू टाका तर तुम्ही आहे का नाही पलटी मारा. पलटी मारल्याच्या नंतर आहे का नाही तुम्ही त्याच्यावर रोटारेटर नाही तर पंजी मारा. ते दोन गोष्टी आहे का नाही तुम्हाला जशा पटते तशा चांगले, म्हणजे वाई एक नंबर झाली पाहिजे. काऊन की पैसा आपण सारखाच देतो, वाई आपण चांगली करून ट्रॅक्टर बसून घ्यायची वाई करून. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आहे का नाही पेरणी घ्यायची करून चांगली पद्धतशीर आहे का नाही, लहान सरीची पेरणी करून घ्यायची, मोठ्या सरीची नाही करायची. तुम्हाला सांगतो का, हे बघा आमच्या आहे का नाही लहान लहान सरीची पेरणी आहे. हे बघा इकडे आत्ता आत्ता नवीन टाकलं ते आहे का नाही लहान सरीची पेरणी आहे. हे म्हणजे तुम्हाला सांगू का 3 फुटाचा, तुम्हाला सांगू का 3 फुटाचा सावा आहे, 3 फुटाचा याच्यातनी पेरणी करायची. आणि मित्रांनो तुम्हाला सांगू का, पहिले तर लोट पाणी देऊ नका, तुम्ही पिंकरनं फवारणी, पिंकरनं तुम्ही पाणी द्या. पिंकरनं पाणी दिलं की तुमचा आहे का नाही गहू जिथं पडला तिथंच आहे का नाही एक नंबर गहू येते. त्याच्यानंतर आहे का नाही तुम्ही आहे का नाही पाण्याची मेन सोय करायची, पण सगळ्यात गोष्ट आहे पाणी. मग त्याच्यानंतर आपला युरिया जे येते ते युरिया टाकून त्याचा टायमावर युरिया गव्हाचं पोझिशन सांगते तसं युरिया टाकायचा. त्याच्यानंतर आहे का नाही रोग गीग जर आलं तर फवारणी करायची. आणि तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, युरिया टाका लागेल तुम्हाला 2 वेळा, दोन वेळा युरिया टाकजा. एक वेळा टाकसाल तर बस झालं, थोडंफार पिवळं दिसलं तरी पण युरिया टाकायचा आहे. मेन आहे युरिया, युरियावरच गहू आहे का नाही चांगला येते. तर मग त्याचं पुढची स्टेप आपला जसं आपला रोग आहे पुढे आहे का नाही तुम्ही पराठीच्या याच्यानी तुम्ही गहू जर गहू जर टाकला तर रोग येते त्याच्यावर, चांगले चांगले रोग येते. तर ते रोगासाठी आहे का नाही तुम्ही दुसऱ्याच्या वावरात जर रोग जर दिसला तुम्ही तर तुम्ही आहे का नाही पहिले आपल्या वावरांनी फवारून घ्या, कारण की पराठीच्या वावरात पहिलेच आहे का नाही रोग येते, म्हणजे येते 100%. त्याला काय म्हणते ते पराठीच्या जर याच्यात गहू टाकला तर ते पुढे चालून आहे का नाही त्याच्यातनी अळी येते, त्या पोंग्यातनी आहे का नाही गव्हाच्या अळी येते. तर त्याच्या आहे का नाही ते दुसऱ्याच्या वावरात जर समजलं तुम्हाला की आली म्हणून आपल्याच वावरातनी आधीच फवारून टाकायची, कोणची बिन फवारणी होईना अळीची पहिलेच फवारून टाकायची, तुमचं गहू चांगलाच राहते. तर मित्रांनो, माहिती जर चांगली वाटली असेल तर लाईक शेअर करा आणि एखादा चांगला वाटला असेल तर एखाद्या शेतकऱ्याला मदत करा, जे ऐकत नसेल ते त्याला शेअर करा हे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.